हे बस पटकला याला हे झालं याला मी बसू पण पणला नाही पण इना ये सुवा असमती पडक करते याला मको काही आठ लक्षण पड हां नन वन पडक करते याला आ जसा करते यालाला पडक करतेला मको हवदी मा साहिबा हेत्र हेते बरोबर बंद करून पडतो अजून ना गिराय देना वाले एकत्रिन पडगतो बरे मत्यास वात्राव सुवा टीचर पड पडता टीचर पड टीचर खूप जर रागा आवो बारंदी यो पडतो नंदा पडतो दोस्त मतला पड हां जन क्लासन प्रेलाला नंदा जेनिफक्स सुंदर मी कधीले बोलले